मशिनी आहेत ज्यांची आता रुंदी ही म्हणजे ट्रॅक्टरपेक्षा सुद्धा जास्त मोठी असते, त्यामुळं रस्ता मोठा असला पाहिजे, कारण शेतामध्ये ते मशीन गेलं पाहिजे. यासाठी रस्त्याची रुंदीबाबत देखील या GRमध्ये नमूद केलेलं आहे. तसंच ही जी रस्ता मंजूर होणार आहे, हे रस्ता मंजूर करतेवेळी त्या रस्ता ज्या गटातून गेलेला आहे किंवा ज्या गटासाठी दिलेला आहे यामध्ये इतर हक्कामध्ये त्या रस्त्याची नोंद करण्याबाबत तहसीलदार आता आदेश करू शकतात किंवा आदेश करणार आहेत. म्हणजे ज्या लोकांना रस्ता दिल्यानंतर परत त्याची अस्तित्व माहीत होण्यासाठी किंवा इतर हक्कामध्ये त्याचा हक्क इथून पुढं कायम राहण्यासाठी, म्हणजे त्यांनी जरी दुसऱ्या कोणाला जमीन विकली तर त्या सातबाऱ्यावरती त्याची नोंद राहील, जेणेकरून त्या विकल्या ज्या व्यक्तीला जमीन विकल्या त्याला कळेल की बुवा ह्या गटासाठी ऑलरेडी एक रस्ता दिलेला आहे ज्याची नोंद इतर हक्कामध्ये सातबारा सदरी झालेली आहे. अशा पद्धतीने आता तहसीलदार सातबारा सदरी देखील त्याची नोंद व्हावी, रस्त्याची इतर हक्कामध्ये नोंद व्हावी याबाबतचा आदेश पारित करू शकतात. आता या GRचं आपण वाचन करणार आहोत, त्यामध्ये.